हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आज आपण विटिलिगो म्हणजे लिकोडर्मा याबद्दल बोलणार आहोत. तर यामध्ये होतं काय, ही कन्सेप्ट काय आहे, तर स्किनचा जो कलर असतो तो फेंट होऊन जातो, म्हणजे पांढऱ्या कलरचे पॅच, छोटे छोटे पॅच अगोदर स्किनवरती येतात आणि जसं जसं टाईम पास होईल तस तसं ते पॅचेसची साईज वाढते. असं म्हणजे पेशंटच्या स्किनवरती व्हाईट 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 कलर यायला सुरुवात होते. तर ह्याचं कॉज म्हटलं तर मेलॅनिन पिगमेंट जे आहे हे कमी पडतं स्किनला. पण विटिलिगो हा काही हार्मफुल स्किन डिसीज नाही आहे. तर यामध्ये वेगवेगळ्या होमिओपॅथिक डिफरंट टाईपच्या मेडिसिन्स आहेत, खूप साऱ्या मेडिसिन्स आहेत, पण मी तुम्हाला काही इंडिकेटेड मेडिसिन सांगणार आहे. तर फर्स्ट मेडिसिन म्हटलं तर अर्सेनिक सल्फ फ्लॅवम 30. तर हे मेडिसिन आपल्याला पेशंटला 2 ड्रॉप 3 टाईम द्यायचं आहे. थोड्याशा पाण्यामध्येही देऊ शकतो किंवा डायरेक्ट टंगवरती सुद्धा आपण पेशंटला हे मेडिसिन देऊ शकतो. सेकंड मेडिसिन म्हटलं तर सेपिया 200. हे मेडिसिन आपल्याला पेशंटला रात्री द्यायचं आहे. हार्मोनल इम्बॅलन्स किंवा जर पेशंट असं इंट्रोवर्ट असेल, छोट्या छोट्या गोष्टींवरती रडत वगैरे असेल, तर अशा पेशंटला सेपिया हे खूप म्हणजे महत्त्वपूर्ण मेडिसिन आहे. थर्ड मेडिसिन म्हटलं तर ॲसिड नायट्रिकम 30. तर हे सुद्धा आपल्याला 2 थेंब 3 वेळा पेशंटला द्यायचं आहे. आणि लास्ट म्हटलं तर बावची ऑइल पेशंटला ॲप्लाय करण्यासाठी द्यायचं आहे. जिथं जिथं व्हाईट पॅचेस आहेत तिथं तिथं आपण हे ऑइल ॲप्लाय करू शकतो. आणि त्याचबरोबर पेशंटला आपण सकाळच्या इन the morning किंवा आफ्टर 6 PM कोवळ्या उन्हामध्ये पेशंटला आपण बसू शकतो. पण ती स्किनवरती तो सनलाईट म्हणजे ते कोवळं जे सूर्यकिरण आहे ते पडलं पाहिजे. तर अशा प्रकारे आपण विटिलिगो म्हणजेच लिकोडर्मावरती खूप छान रिझल्ट होमिओपॅथीने घेऊ शकतो. तर असेच वेगवेगळे स्किनशी रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील किंवा होमिओपॅथिक ट्रीटमेंट तुम्हाला पाहायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ येऊन जातील किंवा नोटिफिकेशन मिळून जातील. लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.